हॅलो गाईज, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
हॅलो गाईस,
तर तुम्ही कशा आहात? तर मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो खेळाचा व्हिडिओ आहे. तर आम्ही चार जण एक व्हिडिओ बनवणार आहोत खेळाचा. तर तो खेळ आहे चिट्ट्याचा. तर चार चिट्ट्या आहेत, चोर पोलीस आणि काय, चोर पोलीस राजा राणी.
चोर, राजा, राणी.
आता तर खेळ आहे, आम्ही चिठ्ठ्या काढलेल्या आहेत, हे बघा चार. तर माझी मुलं आणि आम्ही खेळणार आहोत. तर तुम्ही आमचा व्हिडिओ नक्की बघा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर माझ्या गुरुला मी तर शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर तुम्हा सर्वांना पण गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. तर व्हिडिओ चालू करूया आपण तर चला. तर हे बघा, आम्ही एका पेजवर लिहिलेलं आहे, मार्कशीट आहे आणि आम्हा सर्वांचे नाव आहे तिथे. तर बघा बघा आम्ही कसं खेळतो. तर चला, तर गाईज या चिठ्ठीमध्ये आहेत चोर पोलीस आणि राजा राणी. तर बघा मी ह्याच्यामध्ये हे करते. तर बघा, घ्या फोन. तर मला एक उरलेले आहे.
आणि कुणाला पण सांगायचं नाही.
तर बघूया काय येतंय. चला, सांगू नका एक मिनिट.
तर गाईस, आता मी सांगते. तर मी आहे राजा. पोलीस, पोलीस, कोण आहे पोलीस?
जी राजा.
तर हे संघर्ष आहे पोलीस. आता त्याला ढूंढायचं आहे, मम्मी नाहीतर भाऊ मधून कोण आहे चोर. तर अनागर गलत जवाब दिला आणि जे चोर असेल त्याला हाचे मार्क्स भेटणार. तर चला स्टार्ट करूया. आता तू ह्यांच्या दोघांमधून सांग कोण चोर आहे.
हे भाऊ.
पक्का?
येस.
तर चला, तर हाना सही उत्तर दिलेला आहे. तर चोर आहे ह्याचा. आणि
उलट हे बघा चोर
मम्मीचं राणी आहे.
उलट दिस. <laughs>
आणि मम्मीचं राणी आहे.
तर गाईज हे बघा, राणी आहे मी आणि हा पोलीस आहे, हा ही राजा आहे आणि ही आहे चोर. <laughs> हा आहे चोर.
तर गाईज, पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. तर पहिल्या राऊंडमध्ये फर्स्ट आहे आणि
मी फर्स्ट आहे आणि मम्मी सेकंड
आणि
मी सेकंड
आणि ह्यानं थर्ड,
थर्ड.
आणि हा थर्ड आणि हा लास्ट.
फोर्थ.
तर हे बघा, आम्ही मार्क बनवलेले आहेत. चला,
तर फर्स्ट राऊंड कम्प्लीट झालेला आहे. आता सेकंड राऊंड.
तर गाईज, सेकंड राऊंड खेळूया. तर हे बघा, चिठ्ठ्या आम्ही बुकवर हे करते.
आता मिक्स.
सेकंड राऊंड चला.
तर मी घेतली.
माझी चिठ्ठी
फर्स्ट राऊंड मध्ये मी जिंकलेली होती, राजा. तर आता
थर्ड मी जिंकलं होतं. Thank God मला भेटेल चांगलं.
Okay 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 okay.
Oh my God. तर पोलीस पोलीस, तर या दोन्ही मधून चोर कोण आहे ते सांगा.
तर मी आहे राजा, नाही हे क्वीन.
राणी आहे, राणी आहे, ही आहे चोर.
तर आजचे जे
तर या राऊंड मध्ये ही हरलेली आहे. तर मी आहे राजा, हा आहे राणी आणि हा आहे पोलीस, ही आहे चोर.
पण हे उलट झालेलं आहे कारण की हा पण गाईस हे उलट झालेलं आहे का की हा ना आउट झालेला आहे आणि मी जिंकलेले आहे.
सॉरी.
का बर की मी चोर होते आणि हा ना राणी होता. तर हा ना गलत गेस केला होता म्हणून मला ह्याचे जे 100 रुपये मला भेटणार आणि ह्याला परत 0 भेटणार.
2-2-0 गाईस.
तर सेकंड राऊंड मध्ये निधीला भेटलेले आहेत 100 आणि ह्याला भेटलेले आहेत 500 आणि मला भेटलेले आहेत 1000 आणि ह्याला भेटलेले आहेत 0.
तर ह्याला दोन बार 0 भेटला.
दोन दोन ठेंगा त्याला.
तर आता थर्ड राऊंड.
तर गाईस
तर 2 राऊंड झालेले आहेत आणि 2 राऊंड बाकी आहेत.
तर हे आहे थर्ड राऊंड.
तर चला थांबा,
थर्ड राऊंड चालू आहे. Third round.
तर बघूया आता.
Let's see what happened.
हा खेळ हा लहानपणीचा आहे. लहानपणी खूप मुलं खेळतात असा खेळ. आम्ही पण खेळलेला आहे लहानपणी.
तर मी खोलून बघितलेली आहे मला काय आहे.
पोलीस पोलीस बताओ इनमें इन दोनों में से चोर कौन है?
पोलीस कोण आहे? पोलीस.
पोलीस मी आहे,
तर माझ्या आमच्या दोघं सांग की कोण आहे चोर.
हा आहे चोर.
यार शिट.
ओ राईट आन्सर.
तर गाईस मला एक,
तर मी आहे राणी आणि
मी असंच बोललेली तर बरोबर निघाला, हा आहे चोर.
तर गाईस मी सांगणार नाही, तर 1-0 मिळाला आहे.
मी आहे चोर राजा. राणी राणी नाही, मी राणी आहे आणि
तू चोर आहे का? हा आहे चोर.
तर मी आहे पोलीस. तर राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे चौथा. तर बघूया आता कुणाला जास्त, ज्याला झिरो भेटेल त्याला पनिशमेंट आहे. चला.
प्लीज प्लीज गाइस, प्रे करत आहे मी.
Police, police.
Yes राजा.
इन दोनों में चोर कौन है, बताओ.
शायद से करण. जायचं है. ये मेरे को मिला है रानी और इसको मिला है जीरो.
इसको मिला है जीरो और मैं हूँ राजा.
इसको दो बार जीरो.
ये है पोलीस, ये है रानी और ये है जीरो.
गाइस, तीन बार ठेंगा मिला है.
चोर है ये.
सो गाइस, अब विनर्स बता देते हैं. फर्स्ट विनर है मम्मी, सेकंड विनर हूँ मैं और थर्ड विनर है मेरा भाई और ये है.
तर लास्ट राऊंड संपलेला आहे.
आता हे प्लस करत आहे जे मार्क्स भेटलेले आहे मला.
तर हे बघा. झिरो भेटलेले आहेत करणला जास्त. तर याचा आता बघा.
सगळे प्लस करून बघूया, कोण राजा आहे, कोण राणी आहे, कोण पोलीस, कोण चोर.
तर गाईस, लाईक, तर माझा पहिलं करत आहे प्लस.
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? मजा येत आहे का नाही? हा खेळ सगळ्यांनी खेळला असेल, लहान मुलांनी लहान असते वेळेस आणि मोठे पण खेळतात फॅमिलीसोबत, तर मजा येते. तर हे बघा, आम्ही बेरीज करून बघितलं सगळ्यांची, तर किती झाले?
ऍडिशन करून बघितलं.
तर हे बघा, ही आहे 2100 आणि राणी आहे 2100.
मी राणी 2000.
चोर आहे. 700 आणि राणी राजा आहे 2600 आणि पोलीस आहे 1000.
तर गाईस, मी चोर आहे.
तर हे बघा, तर सगळ्यात जास्त मी घेतलेली आहे. तर काही सगळ्यात कमी पडलेले आहेत गुण, तर ह्याला पडलेले आहेत संघर्षला. तर आता आम्ही एक काय रे?
तर गाईस, आता आम्ही संघर्षला पनिशमेंट देणार आहे. अगर ते त्यांना एक्सपेक्ट केलं आणि अगर त्याला ते आलं नाही तर आम्ही त्याला चमाट मारणार. तर आम्ही ना हे पूर्ण घरात एक एक चिठ्ठी लपणार आहे, दोन हे चार चिठ्ठी लपणार आहे. तर आम्ही कुठं पण लपवणार चिठ्ठी आणि माझा भाऊ संघर्ष डोळे बंद करणार आणि मी आणि माझी मम्मी लपवणार चिठ्ठी. तर चला बघूया हा ढूंढणार का नाही.
चला.
तर चला गाईस.
तर गाईज, आम्ही आता चिठ्ठी लपवलेलं आहे.
तर गाईस, आता आम्ही चिठ्ठी लपवलं आणि आता संघर्षला माहीतच नाहीये कुठं लपवलं.
तर तू आता शोध उठ.
आता तो ढूंढ. तर पहिलं तो त्यांना खुशीच्या खाली शोध.
तर हा बघा शोधतोय आता.
मी तुम्हाला सांगणार मी कुठं लपवलं नंतरला एंड मध्ये.
छोटासाच रूम आहे माझा, तर लवकर सापडेल.
पुरी उशीच काढला त्याला. ओ,
कवर ठेव तिकडे,
त्याला दिसतच नाहीये चिठ्ठी कुठं. तो गाईस आता दरवाजा का शोधतोय.
तर गाईस, तर गाईस,
आता त्याला इथं पण नाही भेटणार चिठ्ठी, का की मी इथं नाही लावली.
शोध लवकर.
तर गाईस, हे लई हार्ड आहे.
लवकर शोध, तुझ्याकडे थोडेच मिनिट बाकी आहे. त्याला काय पण सापडत नाही, एक पण चिठ्ठी नाही सापडली त्याला.
तर हे बघा आता कंपोस्ट मध्ये बघ,
ओ, तर एक चिठ्ठी सापडलेली आहे आणि ह्याच्या त्याला भेटलेला आहे पोलीस.
एक चिठ्ठी सापडलेली आहे.
तर गाईस, हे लई हार्ड आहे. तर गाईस,
तर आता अजून बाकी आहेत 3.
मी खूप तीन
तर चल लवकर लवकर. तर हे बघा
कपाटात चेक करतोय तो. एक चिठ्ठी तर मिळाली त्याला. तर त्याला अजून एक चिठ्ठी भेटलेली आहे.
बल्ले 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 बल्ले.
<laughs> 2 भेटलेले आहेत चिठ्ठ्या, तर अजून 2 बाकी आहेत. तर बघा कुठे शोधतोय.
तर गाईस, तर मला वाटतं ते त्याला नाही भेटलं. तो भाजीकडे सुखे, भाजीकडे, भाजीकडे. ओ, आलूच्या पिशवीत बघ, आलूच्या पिशवीत खाली ठेवला.
तर बघा कुठे शोधतोय.
मी लपवलंय मस्त जागावर.
तर गाईस, मी जिंकलेलो आहे.
तर ह्याला अजून एक चीट भेटलेली आहे. तीन चीट झाले, आता हे लास्ट चीट बाकी आहे.
तर आता लास्ट आहे.
तर हे बघा, हे आहे राजा. खुशीवरची लास्ट मध्ये दाखवणार गाईस मी तुम्हाला. एक मला एक लास्ट बहीण ग्लू देणार. तर एवढा त्याला ग्लू मागतोय, तर ग्लू देऊया चला. तर ते ग्लू आहे की तू त्याच्यावर रोज झोपतो रात्री, तुला तर ते पाहिजेच असतं.
उशी.
हा, त्याच्याच रिलेटेड मी लपवलेलं.
कवर सगळे काढतायत.
जेवढे उशी आहेत सगळेच टाक काढले. म्हणजे जमीन असतात का? तर गाईस, हे चिठ्ठी मिळालेली आहे. तर गाईस, या चॅनलला सपोर्ट करा. तर गाईस,
तर तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ? तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बघा नक्की. तर पुन्हा भेटूया.
बाय.
बाय.